श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अनिता. तर बघा, आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर रामनवमीच्या दिवशी दिवसभरात आपल्याला जे काही काय उपाय करता येईल याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात काही उपाय सांगते, तर ते तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर त्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे जर तुमच्या जीवनात कायम काही ना काही जर संकटे येत असतील आणि त्यातून तुम्हाला सुटका मिळण्यासाठी तुम्ही रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यामुळे तुमच्या सर्व दुःखाचा नाश होतो आणि तुम्हाला कुठल्याही तुमच्या संकटातून तुमची सुटका होते. त्यानंतर बघा, प्रभू श्रीरामांच्या नावामध्ये खूप शक्ती आहे आणि श्री हनुमानसुद्धा बघा नेहमी रामनामाचाच जप करत असतात. तेव्हा रामनवमीच्या दिवशी तुम्ही श्रीरामांची पूजा करताना रामनामाचा नक्की जप करा. या उपायाने तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी तुम्हाला रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पाठ करणे किंवा पाठ करून तुम्ही स्वतः घ्या किंवा दुसऱ्यांकडून तुम्ही करून घ्या. तर हा खूप प्रभावी उपाय आहे. यामुळे सुद्धा तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. तर मंडळी, त्यानंतरचा चौथा उपाय म्हणजे रामनवमीच्या दिवशी आपण संपूर्ण हनुमान चालीसाचे पठण करायचे आहे, ज्यामध्ये प्रभू श्रीराम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. ह्यामुळे तुम्हाला श्रीराम आणि हनुमानजींचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि श्रीरामांचा आणि श्री हनुमानांचा ज्यांच्या डोक्यावरती आशीर्वाद असतो त्यांना जीवनामध्ये कसलीच कमी पडत नाही. तर मंडळी, हे होते असे छोटेसे उपाय. ते तुम्ही रामनवमीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही केले तरी अतिशय उत्तम. तर अशी ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय हनुमान.